जैसे आंखों की डिबिया में निंदिया और निंदिया में मीठा सा सपना, और सपने में मिल जाए फरिश्ता सा कोई। जैसे रंगों भरी पिचकारी, जैसे तितलियां फूलों की क्यारी, जैसे बिना मतलब का प्यारा रिश्ता हो कोई। ये तो आशा।
ठेवलेले आहे. मुलं प्रत्येक वेळेला चॉकलेट मागतात, बटर मागतात, टोस्ट मागतात, ते द्यायचं नाही. मग ते खजूर आणि तुम्ही चणे जर आणून ठेवला तर वेळोवेळी मुलांना ते द्या आणि ते पौष्टिक आहे. खजूर प्रथिने वाढवतात, चणे प्रथिने वाढवतात आणि हे पौष्टिक त्यामुळे चणे शेंगदाणे हे मुलांच्या शरीराला चांगले असतात. म्हणून हा जर खाऊ तुम्ही घरात आणून ठेवला तर मुलांनी कुरकुरे मागले तर कुरकुरे न देता तुम्ही चणे, शेंगदाणे, गूळ शेंगदाणे किंवा खजूर असे काही वस्तू आणून जर मुलांना दिला तर त्याच्या पोषणाला ते चांगलं असतं. म्हणून त्याच्यासाठी हे ठेवलेलं आहे. हे नाचणीचे मोदक आहे. मुलं नाचणीची भाकरी काळी असते म्हणून खात नाहीत, आवडीने खात नाहीत मुलं.
ये राजवीर.
मग ते आवडीने खाण्यासाठी आपण वेगवेगळे पदार्थ त्या एका पदार्थाचे अनेक पदार्थ बनवू शकतो. तसे त्यांनी नाचणीचे मोदक आणले. मोदक मुलं आवडीने खातात. हे नाचणीचे आणि ते चॉकलेट सारखे दिसतात, तर मुलं मुद्दाम खातात. म्हणून त्या आणि जेणेकरून त्यांच्या पोटात हे नाचणीचं नाचणीमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं आणि ते जेणेकरून त्या मुलांच्या पोटात जाईल. तर असे अनेक पदार्थ एका पदार्थाचे अनेक पदार्थ वेगवेगळे करून जर तुम्ही मुलांना दिला तर नक्कीच मुलं खातील आणि त्यांना त्यांचं पोषण चांगलं होईल.
आपण अंगणवाडी करंजाणी अंगणवाडी इथे उपस्थित राहिलेलो आहे. त्या ठिकाणी 17 सप्टेंबर ते 16 ऑक्टोबर हा पोषण पखवाडा म्हणून साजरा केला जातोय, की जेणेकरून लहान मुलांच्या शारीरिक शाळा या ठिकाणी सर्व सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, त्यांच्या लहान मुलांच्या माता, अंगणवाडी सेविका यांच्या इथे आज आपण उपस्थित आहोत. तरी आज त्यांनी इथे पोषण पखवाडा म्हणून 17 सप्टेंबर ते 16 ऑक्टोबर हा त्यांनी आयोजित केलेला आहे आणि या ठिकाणी त्यांनी आज वेगवेगळे पंचपक्वान्न बनवलेले आहेत. त्यामध्ये चपाती भाजी असेल, आपल्या मोदक आहेत, नाचणीचे मोदक आहेत किंवा आपल्या तांदळाचे मोदक आहेत, पराठे आणि चटणी बनवलेली आहे किंवा लहान मुलांना कॅल्शियम वगैरे किंवा प्रथिने मिळण्यासाठी त्यांनी खजूर आणि आपले चणे हे सुद्धा म्हणजे तिथे ठेवलेले आहेत. परत पोह्यांचे पकोडे बनवलेले आहेत आणि समोसे तयार केलेले आहेत आपल्या गव्हाच्या पिठाचे आणि चटणी आणलेली आहे. या याच्यातून एकच सांगणं आहे की लहान मुलं सदृढ व्हावी, त्यांच्या शारीरिक जीवनामध्ये बदल व्हावा आणि त्यांची बुद्धी ही तल्लख व्हावी, या हिशोबानं शासनाने जो हा पंधरवडा राबवलेला आहे त्यामध्ये या अंगणवाडीने खूप चांगल्या प्रकारे इथे सहकार्य करून ह्या गोष्टी सगळ्या अंमलात आणलेल्या आहेत आणि सगळ्यांना त्यांना साजरा करण्यासाठी सगळ्यांना उपयोगी अशा या वस्तू लहान मुलांसाठी बनवलेल्या आहेत. तरी मी त्याच्यातले पोह्याचे पकोडे हे चाखून बघितले, खूप छान प्रकारे केलेले आहेत. तसेच मोदक सुद्धा छान प्रकारे केले आहेत आणि सगळे पदार्थ छानच बनवलेले आहेत. त्याच्यातून खरोखरच त्या मुलांची प्रगती होईल, त्यांच्या जीवनातील शारीरिक बदल सुद्धा होईल की जेणेकरून आपण बाहेरच्या ज्या वस्तू खातो, कुरकुरे वगैरे हे न खाता ह्या पदार्थ खाल्ल्याने त्यांच्यात खरोखर आमूलाग्र बदल होईल. धन्यवाद.
शाळा येथे पोषण पंखवडा दिनांक 17 सप्टेंबर ते 16 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी पालकांनी विविध असं पदार्थ बनवून आणलेले आहेत. खरोखरच अगदी पौष्टिक आणि मुलांच्या आरोग्यासाठी आरोग्यदायी आहेत ते. तर प्रत्येक म्हणजे असं एक डिश म्हणाला किंवा एखादा पदार्थ म्हणाला तर ते खरोखर म्हणजे कुरकुरे वगैरे देण्यापेक्षा हे घरात बनवलेले पदार्थ जर दिले तर मुलांना पण त्यांच्यामध्ये म्हणजे ते खायची आवड निर्माण होईल. अगदी आपण ते कुरकुरे वगैरे देतो तर ते मुलांसाठी अगदी धोकादायक असतं, ते त्यांच्या आरोग्यासाठी धोकादायक असतं. पण हे साधं अगदी कडधान्य म्हणाला तरी जसं म्हणतात ना की मटकी खावी मोडाची, वाढ होते हाडांची, तर ते मोड आलेले जे कडधान्य आहेत ते जर दिले मुलांना तर खरोखर त्यांच्या मुलांच्या आरोग्यासाठी किंवा ते निरोगी आरोग्यासाठी चांगलं आहे. त्याच्यानंतरला हे कितीतरी पदार्थ इथे बनवलेले आहेत, त्याच्यापैकी चणे आणि खजूर पण आणलेले आहेत, ते पण पौष्टिकच आहेत. पुन्हा नाचणीचे मोदक आणलेले आहेत. आपण मोदक बनवतो तांदळाचे वगैरे, पण ते नाचणीचे बनवले तर तेही मुलं आवडीने खातील. चपाती भाजी आहे, चपाती भाजी पण तितकीच पौष्टिक आहे. तर मी पालकांना असंच म्हणेन की म्हणजे हे बाहेरचं खायला देण्यापेक्षा त्यांना घरचं असं काहीतरी खायला द्या, म्हणजे त्यांनाही सवय होईल. बाहेरचा खाऊ खाण्याचा हट्ट धरणार नाहीत मुलं.
हा, घे चॉकलेट घे. हा, चॉकलेट घे.
चॉकलेट आहे ना?
हा, मी बनवते.
एक मिनिट.
अनिशा कधी येणार आहे? सगळं झाल्यावर.
काय हवं आयुष्य घे अजून.
आणि कसं झालं ते सांगायचं.
रिबन, तुला काय हवंय ते घे बाळा, घे. तुला काय हवंय आवडते ते घे. घे राजू.
साईशा, इनफ झालं. ए हा खाते तू
जा.
मोदक कसा आहे? मोदक मस्त.
नीट बस ग.
काय आवडलं ओवी, तुला काय आवडलं? खाते ना मोदक तू? हा, मग चॉकलेट वगैरे खायचे नाही, मम्मीने घरी केलेलं जेवण जेवायचंय. हा.
रोज मोदक मागायचा.
नाही घेतले. मग पण चांगले असतं शरीराला आपल्या, आहे ना?
जा, इवान, तू पण घे ना,
आपण काय सांगितलं अंगणवाडीत, काय शिकलोय? कुरकुरे, टोस्ट, बटर, बिस्किट खायचं नाही. काय खायचे? चणे, शेंगदाणे, है ना? मग अर्णवला चणे आवडले.